नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. महायुतीकडून शक्तिप्रदर्शन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील रेसकोर्स येथे केले आगमन. सभेला संबोधित करत पुणे, बारामती, शिरूर, मावळ येथील निवडणुकीचा प्रचार केला. यावर आमच्या प्रतिनिधी एकता जाधव यांनी लोकांसोबत संवाद साधला आहे. यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते पाहूयात.
नमस्ते, मी एकता जाधव. तुम्ही पाहत आहात city now. Pune, Baramati, Shirur, Maval Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारार्थ आज पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची मोठी सभा होती आहे. ही पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा पुण्यातील वानवडी येथील रेसकोर्स या मैदानावर घेतली जाते आहे. या रेसकोर्स मैदानावर जर आपण बघितलं तर माझ्यासमोर मोठा स्टेज घालण्यात आलेला आहे. तसंच स्टेजवरती बरीच मोठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच नागरिकांमध्ये देखील बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणावरती बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. टप्प्याटप्प्याने ही बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारण 3000 VIP या सभेला उपस्थिती लावण्याचं सांगण्यात येत आहे. तसंच 2 लाखापर्यंत नागरिक या सभेसाठी उपस्थित राहिल्याचं सांगितलं जात आहे. तसंच नागरिकांसाठी विशेष सूचना केल्या होत्या की नागरिकांनी 2 आणि 3च्या आधी या सभेला उपस्थित राहावं, कारण का जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी या सभेसाठी येणार आहे तेव्हा या मैदानावरती येण्याचे सगळे गेट हे बंद केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी हेलिकॉप्टरने येणार आहेत. 3-4 दिवस आधीच हेलिकॉप्टरची ट्रायल या ठिकाणी घेतली जात होती. तसंच सुरक्षा व्यवस्थेच्या कारणांसाठी पोलिसांनी देखील हे मैदान आपल्या ताब्यामध्ये घेतलं होतं. आणि नागरिकांना इथं आतमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली गेलेली आहे. 22 LED light या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे पाहिलं तर गर्दी इथं मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. विविध समाजातील विविध घटकातील लोक या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे मैदान 128 एकरामध्ये ही सभा होती आहे. या मैदानामध्ये हे रेसकोर्सचं मैदान असल्यामुळे या ठिकाणी साप आणि सापाची पिल्ले देखील निघतात असं लोकांकडनं सांगितलं जात आहे. पण याच्या समस्येवरती, सापाच्या समस्येवरती महायुतीकडनं एक फवारणी करण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. जसं की तुम्ही पाहताय की मोठा समुदाय इथं उसळलेला आहे आणि बैठक व्यवस्थाही इथं मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी आज पुण्यामध्ये आहेत आणि त्यांची सभेची जय्यत तयारी इथं झालेली आहे. नरेंद्र मोदी समोर आलेले आहेत आणि भाषण करतायत. नागरिक इथं मोठ्या संख्येने आलेले आहेत, त्यांना आपण विचारूयात की ते कशाकरता आलेले आहेत, त्यांना माहिती आहे का ही सभा कुठली आहे आणि कशाकरता ही सभा घेण्यात आली. काही पब्लिक आहे, त्यांना आपण विचारणार आहोत. दादा, काय सांगताल, कशाकरता आलेला आहात तुम्ही? ही सभा कशासाठी होती माहिती आहे का? कशासाठी सभा आहे?
मोदीजींसाठी सभा आहे, हिंदुत्वासाठी सभा आहे.
पण कशासाठी सभा आहे? काय निवडणुका येत आहेत, कशासाठी सभा आहे?
खासदारकीसाठी.
खासदारकीसाठी सभा आहे. उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का?
मुरलीधरांना मोहोळ आणि सुनेत्राताई पवार बारामतीचे आहेत, त्यांच्यासाठी सभा आहे.
काय सांगताल, कशासाठी सभा आहे?
महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा आहे.
आणि मोदीजी कशासाठी रिंगणात आलेले आहेत?
मोदीजी काय?
मोदीजी कशासाठी आलेले आहेत?
प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, महायुतीचा विजय करण्यासाठी, महायुतीला विजय करण्यासाठी.
दादा, काय सांगताल, तुम्ही सभेला आलेला आहात, उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का?
उमेदवार मुरली अण्णा मोहोळ, श्रीरंग बारणे, आढळराव पाटील आणि सुनेत्राताई पवार.
आणि ही कुठली लोकसभा आहे, कितवी लोकसभा आहे?
खासदारकीची लोकसभा आहे, पुणे लोकसभा मतदारसंघ.
कितवी लोकसभा आहे सांगता येईल?
नाही आठवत.
सर काय सांगताल? काय सांगताल सर, सभेसाठी आलेला आहात, कशासाठी ही सभा घेतली जाते काय माहिती आहे का?
ही सगळी युतीची सभा आहे.
कशासाठी घेतली जाते पण सभा?
मुरली मोहोळांसाठी.
कुठले?
महायुतीचे जे चार उमेदवार आहेत लोकसभेच्या रिंगणात जे उतरलेत, शिरूर, तुमचं पुणे, बारामती आणि मावळ या चार लोकांच्या याच्यासाठी प्रचारासंदर्भात घेतलेली महायुतीची सभा आहे.
तुमच्या इथं प्रचाराकरता उमेदवार येऊन गेलेले आहेत का?
कोणाकडे?
प्रचारार्थ उमेदवार येऊन
हो, आमच्याकडे रोज पदयात्रा चालू होत्या 24 तारखेच्या आधी आणि आता बाईक रॅलीच चालू आहे. हो.
सर काय सांगताल, कशासाठी सभा आहे, तुम्ही इथं कशासाठी, कुठल्या सभेसाठी आला?
नरेंद्र मोदींची सभा आहे आणि चार उमेदवार जे उभे राहिलेत त्यांच्यासाठी सभा आहे, प्रचाराची सभा आहे.
तुमचं मतदान इथंच आहे का? तुम्ही इथंच मतदान करता?
आमचं मतदान इथंच आहे आणि आमचं मत कमळालाच आहे.
काय सांगताल, कशासाठी सभा आहे, तुम्ही कुठल्या सभेसाठी आलेला आहात?
आम्ही पूर्ण महायुतीच्या उमेदवारांसाठी आम्ही एकत्रित आलो आहोत आणि मोदींचे विचार, मोदींजी जे देशासाठी विकास कामं केली त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि भविष्यातल्या 2024चं जे काही धोरण आहे ते ऐकण्यासाठी आम्ही आलो आहोत.
नियोजन कसं वाटतं सभेचं? पूर्ण बैठक व्यवस्था जी करण्यात आलेली आहे, सगळं नियोजन?
या सभेचं नियोजन करण्यासाठी सर्व पक्षांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे, लोकांपर्यंत त्यांनी सभेसाठी येण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे आणि 100% आज तुम्ही जी गर्दी बघताय त्या मोदींनी जी कामं देशासाठी केलेली आहे, त्यांच्या जे भारतीय जनता पार्टी असो, महायुतीचे उमेदवार असो, त्यांनी जी कामं केलीत, पुणे असो, शिरूर असो, बारामती असो, मावळ असो, या सर्व मतदारसंघामध्ये जी कामं महायुतीच्या उमेदवारांनी केली, त्यांच्या अगोदरच्या उमेदवारांनी केली, त्यामुळे ह्या मोदीजींच्या प्रेमामुळे हे सगळे उपस्थित झालेले आहेत.
काही महिला आहेत आता आपल्याबरोबर, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मावशी, तुम्ही कशा करता आलेला आहात? ही कुठली सभा चालू आहे, कशा करता तुम्ही आलेला आहात इथं?
मोदींना हो, चार उमेदवार आहेत.
मोदींचे उमेदवार आहेत, काय आहे?
महायुतीचे चार उमेदवार आहेत. शिवसेना, NCP, Bharatiya Janata party.
किती
सगळे जिंकणार. मोदींनी देशाला खूप सुरक्षित ठेवलंय, जे कोणीच ठेवलेलं नाही.
किती तारखेला पुण्यामध्ये मतदान होणार आहे?
14th मे.
13 मेला मतदान होणार आहे. काय सांगताल तुम्ही सभेला आलेला आहात, कुठली सभा आहे ही, कशासाठी सभा घेतली जाते आहे?
ही लोकसभेची मीटिंग आहे आणि या चारही लोकसभा मतदारसंघ, पुणे जिल्ह्यामधले चारही मतदारसंघ यामध्ये आहेत आणि याला नरेंद्रभाई मोदी देशाचे पंतप्रधान हे संबोधित करतायत.
उमेदवार दादा कोणते कोणते आहेत, काय सांगताल?
मोहोळ साहेब आहेत, पवार सुप्रियाताई पवार आहेत आणि बारणे साहेब आहेत.
प्रचाराकरता कोण कोण तुमच्याकडे आलेलं आहे?
त्याचा साहेब त्याचा आम्ही मी पुण्यामधलाच आहे. मोहोळ साहेबच येऊन गेले.
येऊन गेलेले.
हो.
तुम्ही बोलणार ना? काय सांगताल, कशासाठी तुम्ही सभेला आलेला आहात? ही कितवी लोकसभा होती आहे, काय माहिती आहे का?
ही देशाची 15वी लोकसभा आहे आणि आत्ताची निवडणूक ही अत्यंत मोदीजींच्या बाजूनीच देशाचा कल आहे आणि आम्ही सगळे मोदीजींचा विचार ऐकायला या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच. उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का तुमच्याकडे? प्रचारार्थ उमेदवार कोण कोण येऊन गेलेले आहेत?
या ठिकाणी मुरलीधर मोहोळ, सुनेत्रा अजित पवार, शिवाजीराव आढळराव पाटील आणि श्रीरंग बारणे हे चार उमेदवारांच्या प्रचारानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सभा आहे.
नक्की. यावेळेस कुणाची हवा वाटते, काय वाटतं?
यावेळी आणि गेले 10 वर्ष नरेंद्र मोदींची आणि भारतीय जनता पार्टीची जो विकास पुरुष आहे, जो भारताचा विकास खऱ्या अर्थानं करतो, त्यांचीच हवा आहे, त्यांचीच म्हणजेच नरेंद्र मोदींची हवा आहे.
नक्कीच. काय सांगताल दादा, कशा करता आलेला आहात? कशा करता दादा आलेला आहात?
सभेसाठी, मोदींसाठी.
कुणाची सभा आहे, काय आहे माहिती आहे का? तुम्ही आलेला आहात इथं, कशासाठी ही सभा चालू आहे, काय माहिती आहे?
आपल्या पुणे शहर व पुणे जिल्ह्यामध्ये 4 उमेदवार आहेत. 2 घड्याळ, 1 धनुष्यबाण आणि 1 कमळ. त्यांना पूर्ण मतधाक्याने जिंकवण्यासाठी ही सभा आहे. आणि आज पुणे शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर आणि रवींद्र धंगेकर घरात बसणार ही अशी घोषणा आहे. फुले शाहू आंबेडकर घरात बसणार धंगेकर. आणि यंदा पुणे शहरात फुल लीडनी मुरलीधर मोहोळ निवडून येतील. त्यांना Republican Party of India Athawale साहेबांचा पूर्णपणे पाठिंबा आणि पूर्ण मतदान त्यांना एकतर्फी जाणार एवढं
काय वाटतं मोदींच्या काय काय गोष्टी तुम्हाला आवडतात, कशामुळे तुमचा पाठिंबा आहे मोदीजींना?
आठवले साहेबांमुळं.
आठवले साहेब.
हो, आम्ही आठवले साहेबांच्या आदेशाने मोदी साहेबांसोबत आहोत.
काय सांगताल, कितवी लोकसभा आहे आणि तुम्ही इथं सभेला आलेत, काय सांगताल सभेबद्दल?
सभेचं तात्पर्य असं आहे, आम्ही RPIचे पदाधिकारी कार्यकर्ते सगळे मिळून या सभेला आलेलो आहे. आठवले साहेबांना आम्ही कॅबिनेटमध्ये बघण्याचं आमचं स्वप्न आहे, जे मोदीजी पूर्ण करताल आणि आम्ही कमळ या चिन्हाला मुरलीधर अण्णाला विजय करणार आणि आठवले साहेबांना आम्ही कॅबिनेटमध्ये बसवण्याचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार.
महिलांना मोदी पुढं करतात किंवा महिलांना प्रोत्साहन देतात, तुम्ही महिलांना आणलंय का तुमच्या घरातल्या?
आमचे महिला पण भरपूर प्रमाणात आलेले आहेत, पण गर्दी असल्यामुळं सगळे थोड्या थोड्या जागेत बसलेले आहेत आणि RPIचे खूप मोठी ताकद आज या सभेला दिसलेली आहे आणि आम्हाला असा विश्वास आहे की आठवले साहेबांचं कॅबिनेट मंत्रिपद यावेळेस 100% पूर्ण होणार आणि मोदीजी हे पूर्ण करणार.
सांगताल, कुठली सभा आहे, कशा करता तुम्ही आलेला आहात सभेला?
रेसकोर्सच्या मैदानावर ही ऐतिहासिक सभा होती आहे. पुणे जिल्ह्यातले 4 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि जे आमचे 4 उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी ही आजची सभा आहे.
नक्कीच. तुमच्याकडे प्रचारार्थ कोण कोण येऊन गेलेलं आहे, मतदानाला जाणार आहात का?
मतदानाला मी नक्कीच जाणार आहे. माझं पुणे लोकसभा मतदारसंघात 13 तारखेला मतदान आहे, मी नक्कीच करणार आहे, भाजपला मतदान करणार.
नक्कीच, नक्कीच.